लाया है, आजादी का सूरज छाया है, हर दिल में बस यही अरमान है, भारत माँ का सम्मान है, भारत माँ का सम्मान है. यानंतर मी सादर आमंत्रित करते अंकिताला.
सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक व चांदण्याप्रमाणे चमकणारे माझे देशबांधवांनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अंकिता ज्ञानेश्वर आडे. मी वर्ग सातवी शिकते. आपल्या जीवाची बली लावणारे थोर महापुरुषांना प्रथमतः वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, आज आपण गणराज्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो. हा दिवस प्रत्येक नागरिकासाठी आनंदाचा, उत्सवाचा, सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान यही तो है, हम हिंदुस्तानी है, हम हिंदुस्तानी है. 26 जानेवारी 1949 रोजी आपल्या भारत देशाने राज्यघटना सती काढली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना तयार केली. आजचा दिवस सोन्याचा म्हणावा लागेल. म्हणूनच म्हणते, म्हणूनच म्हणते, चला करूया संविधानाचा आदर, चला करूया संविधानाचा आदर, ज्याने दिले आपणास जगण्याचा शिकण्याचा अधिकार, ज्याने दिले आपणास जगण्याचा शिकण्याचा अधिकार. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळालं. पण त्या स्वातंत्र्याला आकार देणारा दिवस म्हणजे 26 जानेवारी 1949 रोजी, कारण या दिवशी संविधान अंमलात आले. आपला भारत देश हे एक मोठा लोकशाही राज्य आहे. भारताच्या राज्यघटनेनुसार 26 जानेवारी 1949 रोजी प्रजेची सत्ता सुरू झाली. आपल्या भारत देशाचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लेखी संविधान आहे. ह्या दिवशी राजधानी नवी दिल्ली येथे भव्य कार्यक्रम आयोजित केला जातो. हिंदी देश के निवासियों, हिंदी देश के निवासियों, सब जन एक है, सब जन एक है. रंग रूप वेश भाषा चाहा अनेक है, रंग रूप वेश भाषा चाहा अनेक है. संविधान आहे म्हणजे वेगवेगळी जाती, धर्म, वेगवेगळे बोलणारे लोक सुखाने राहत आहे. आपकी आजादी का हम हरगिज मिटा नहीं सकते, आपकी आजादी का हम हरगिज मिटा नहीं सकते. सर कटा सकते लेकिन सर झुका नहीं सकते, सर कटा सकते लेकिन सर झुका नहीं सकते, सर झुका नहीं सकते. इतके बोलून माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.